नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड महागाव तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा. सचिन आरडे, भाजपा प्रदेश सरचिटणीस. 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरपर्यंत यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड महागाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीचे व घराचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे पंचनामे करून तत्काळ आर्थिक मदत करावी व दोन्ही तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवाचे ऊस, कापूस, हळद, सोयाबीन व घरांचे फार मोठे नुकसान झाले आहेत. त्यांना आर्थिक मदतीची गरज असल्या कारणाने संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावे व ज्यांचे जनावरे वाहून गेली आहे या सर्व घटकांचे पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी. यासाठी सचिन बापू आरडे, प्रदेश सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, अनुसूचित जाती मोर्चा प्रभारी, पुसद, यवतमाळ जिल्हा यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे तथा नगर विकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदनाद्वारे दिली आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.